शेतकरी मित्रांनो, इथे आपण बघत आहात गहू RK 55 नरम पोळी आणि ॲव्हरेजला पण भरपूर असणारा गहू म्हणजे RK 55 आपण इथं बघू शकता. तर या गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे हा गहू एकरी 60-70 किलो एकरी टाकायचा आणि 3 पट याला या गव्हाला आपल्याला खाद्य द्यायचं, म्हणजे तुम्ही कुठलंही खाद्य द्या. तर इथं जो आहे हा जो गहू RK 55 आहे तर हा नॅचरल आहे, म्हणजे एकदम आपण जीवामृतावर बनवलेला आहे आणि नैसर्गिक आहे. तर ह्या गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे ॲव्हरेज भरपूर आहे, नरम पोळी आहे, पचण्यास सोपा आहे. तर इथं आपण याला पेरते वेळेस आपण 200 किलो घनजीवामृत शेणखतापासून बनवलेलं. त्या घनजीवामृतामध्ये आपण तर माहीतच आहे आपल्याला, गोमूत्र, बेसन, गूळ, बांधावरची माती हे सर्व टाकलेलं असते. आणि इथं 200 किलो घन जीवामृत दिल्यानंतर आपण इथं नियोजन जे केलेलं आहे, एकरी 70 किलो बियाणं टाकलेलं आहे. 2 एकरचा हा प्लॉट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकरी उत्पादनसुद्धा या गव्हाचं भरपूर येते, साधारण 25पासून 40-42पर्यंत येते. चांगला गहू आहे, नरम पोळीसाठी एकदम जबरदस्त आहे, कारण याला फुटव्याची संख्या जास्त आहे. ओंबी छोटी येते, बारीक साईजची, जास्त काय मोठी नसते, परंतु इथं जी हे आहे फुटवे ते भरपूर असतात. हे बघा, अशा प्रकारे फुटवे भरपूर असतात, हे बघा. आणि याच्यावर साधारणतः 4 फवारण्या 25 दिवसापासून जीवामृत 1.5 लिटर आणि 1 लिटर देशी गाईचा आंबट ताक याच्या फवारणी दिली आहे. आणि याच्यावर मावा वगैरे येऊ नये म्हणून आपण फक्त याला निमास्त्र बनवलेलं आहे, कडुलिंबाच्या पाला कुटून आणि सोबत गोमूत्र 1 लिटर त्यात टाकून याच्या अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे. पूर्णपणे नॅचरलमध्ये आपण आता इथं गहू इथं केलेला आहे. तर हा गहू आहे RK 55 नरम पोळीसाठी. तर बघूया आता ॲव्हरेज किती येतो ते, आणि नंतर आपण हा खाण्यासाठी वापरू शकतो. उत्पादन पण चांगलं आहे आणि शरीराला पोषक आहे, कारण हा नैसर्गिक पद्धतीने तयार केलेला असल्यामुळं, त्यामुळे कुठलेही साईड इफेक्ट होत नाही, ॲसिडिटी होत नाही. गहू RK 55.